Swaraj काय शिकवणार आहे तुम्हाला मॅथ्सचं?
सांग बरं आता 1 2 10 1 3 तर सांग बरं आन्सर.
काय आहे ते? काय आहे पण मला सांगतं खरं काय करायचं त्याचं?
सांग हे बघ, वनच्या नंतर तुला तो येतो, ते आन्सर लिहायचंय. सांग बरं कोणतं आहे?
फोर येईल.
फोर. गलत आन्सर.
गलत आन्सर?
हा.
मग काय येतं?
अरे अरे, संपत आलाय. टू आन्सर चुकलं म्हणजे तुझं.
काय आन्सर होता?
2 2 4 आता 6. सांग बरं. हा, सांग.
काय?
फोरच्या नंतरचं कोणता आन्सर आहे?
10.
फाय आन्सर आहे.
मग माझं आन्सर चुकलं?
हा.
अरे देवा.
हा.
म्हणजे तू बिफोर आफ्टर शिकवतोय का?
हा.
अच्छा.
थांब, तुला दाखवतो. हा हा, सांग बरं.
सेवन.
सेवनच्या पुढचं काय आहे?
सेवन.
सेवन. हा, सांग बरं.
हां, सेवन.
सेवनच्या पुढे सेवन.
हां.
चुकलं आन्सर तुझं.
मग काय आन्सर?
8.
8 आन्सर आहे.
हा.
अरे वा वा वा. मला ते हे येत नाही रे Swaraj, ते ग्रेटर दॅन लेस दॅन ते शिकव ना तुम्हाला.
काय? कोणतं? सांग बरं आन्सर. आन्सर सांग. सेवन मधलं आन्सर सांग बरं.
8.
हा, बरोबर.
Swaraj, ते मला ग्रेटर दॅन लेस दॅन शिकव ना जरा.
कोणतं ग्रेटर लाईन?
Less than.
म्हणजे ग्रेटर लाईन का? हो का? नाही मोठा नाही तर एट का मोठा? सांग बरं, यातलं मोठा आन्सर कोणता आहे?
हां.
मोठा आन्सर कोणता आहे? सांग बरं. सांग बरं, कोणता आन्सर मोठा आहे?
10.
आता 10 पासून जाईल कुठे?
हां.
10 पासून आता मी.
का?
आता सगळं ॲपल काढतोय हा. हा, काढ
हम्म.
ॲपल काढ.
हम्म.
B I P P ब ई प बी प. आ कोणतं ह्यातलं क्वेश्चन?
पिप. पिप म्हणजे त्यातली बी ना?
माईक. हा, सांग बरं, सांग बरं.
PIP pip.
हा, आता थांबवलं ना की फटकं मला.
नको.
हा हा. डॉक्टरचं KIT KID KID ह्याला असतं ना स्पेलिंग? KID असतं ना?
KIT kit.
आता BIT bit, BIT bit. हा, आता KIT KIT kid. कोणतं क्वेश्चन आहे अजून?
क्वेश्चन सांगायचं काय आन्सर सांगायचा?
आन्सर.
आन्सर सांगू?
हा.
आन्सर सांगू का?
हा.
BIT.
लिह. अगं वय, मी तर लिहिलं तसं तू लिहितोय.
बरं, मग आन्सर बरोबर आहे का BIT माझं?
बी आ.
माझं आन्सर बरोबर आहे?
आता मी कसं लिहिलं होतं तसं लिह.
अरे, आन्सर कुठलं होतं पण त्यातलं?
हा, झालं का?
हां.
असं का?
हां.
KID kit, KIT kit. मी मग BIT bit असं लिहिलं.
त्याचा आन्सर काय होतं पण?
हा.
Answer?
BIT bit लिहिलं आणि मी.
Answer BIT bit होतोय.